दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक, कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. प्रेमात माणसं काही वेळा असं काहीतरी करतात जे सगळ्यांनाच हादरवून टाकतं. ठाण्यातून सध्या अशीच एक घटना समोर आली आहे. यात 14 वर्षीय मुलीनं लग्नाला नकार दिल्याने एका 26 वर्षीय तरुणानं धक्कादायक पाऊल उचललंय. मुलीकडून मिळालेल्या नकारानंतर त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला. या प्रकरणात पोलिसांनी तरुणाला अटक केली आहे. एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीने लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यानं तरुणानं आपल्या हाताची नस कापून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. या 26 वर्षीय तरुणाला जिल्हा कल्याण पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती एका पोलीस अधिकाऱ्यानं मंगळवारी दिली. अवेश बापू मोमीन 11 मे रोजी संध्याकाळी उशिरा मुलीच्या घरी गेला. तिच्यावर लग्न करण्यासाठी दबाव टाकून गोंधळ घातला. मुलीने त्याच्याशी लग्न करण्यास नकार दिल्यावर त्याने धारदार वस्तूनं स्वतःचं मनगट कापलं आणि मुलीच्या कुटुंबांवरही हल्ला केला. धारदार वस्तूनं मनगट कापल्यानं त्याचा रक्तस्राव झाला. या प्रकरणी पोलिसांनी जखमी तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध IPC कलम 323 आणि लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचं संरक्षण पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. तरुणाला अटक केली असून पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.